नमस्कार मंडळी, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अत्यंत गुणकारी असं कुळीथाचं पिठलं बघणार आहोत. आता कुळीथ म्हटले की ते किती पौष्टिक आहेत हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. आणि हिवाळ्यात तर याची चव खूप सुरेख लागते आणि शिवाय हिवाळ्यात ते अत्यंत गुणकारी असं मानलं जातं. तर आज आपण अगदी साधी सोपी अशी कुळीथाच्या पिठल्याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. रेसिपी तर आपण बघणारच आहोत, पण सोबत याचे फायदेही आपण जाणून घेणार आहोत. तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे एक लहान वाटी कुळीथ घेतलेले आहेत. आता कुळीथ बऱ्याच जणांना माहिती असतील, पण ज्यांना माहीत नाही त्यांना म्हणून सांगते. हे अख्खे मसूर असतात ना, त्याप्रमाणे दिसतात, पण हलक्या भुरकट रंगाचे ते असतात. आता कुळीथाची बाहेर रेडीमेड पिठी देखील मिळते, पण घरी करायची असेल तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण कुळीथ हे भाजून घेणार आहोत. आणि कुळीथ भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे आणि अगदी 3 ते 4 मिनिटात कुळीथ छान भाजले जातात. म्हणजे आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये अगदी 3 ते 4 मिनिटात कुळीथ हे भाजले जातात. याहून 3 ते 4 मिनिटाहून जास्त वेळ आपल्याला कुळीथ भाजायचे नाही आहेत, नाहीतर मग त्याची कडसर चव ही पिठल्याला येऊ शकते. आणि कुळीथ भाजल्यानंतर ना हलकासा त्यांचा रंग बदलतो, म्हणजे अगदी ते थोडे चमकदार होतात, थोडे त्यांना शाईन येते. तर सतत हलवत आपण 3 ते 4 मिनटं कुळीथ भाजून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही आहे. आता कुळीथ हे पचायला थोडे जड असतात, म्हणून थंडीच्या दिवसांमध्ये हे जास्त प्रमाणात खाल्ले जातात, कारण थंडीच्या दिवसांमध्ये पाचनशक्ती ही चांगली झालेली असते. पण असे भाजून घेतले ना कुळीथ की पचायला छान ते हलके होतात. तर तुम्ही बघू शकतात कुळीथाचा रंग छान बदललेला आहे. आता आपण हे कुळीथ पूर्णपणे थंड होऊन देणार आहोत आणि नंतर मिक्सरला याची पावडर करून घेणार आहोत. तर आता कुळीथ मी थंड करण्यासाठी काढून घेतलेले आहेत आणि तुम्हाला मी मगाशीच म्हटलं त्याप्रमाणे कुळीथ हे ना हे भाजले की छान चमकदार होतात. तर आपण त्यातला फरक तुम्हाला मी दाखवते. हे आपल्याला न भाजलेले कुळीथ आहेत, तुम्ही बघू शकतात अगदी भुरकट रंगाचे दिसत आहेत आणि हे भाजलेले कुळीथ छान त्याला शाईन आलेली आहे आणि शिवाय भाजल्यामुळे ना पिठल्याला छान खमंग अशी चव येते. तर आता आपण भाजलेल्या कुळीथाची छान मिक्सरला पावडर करून घेऊया. अत्यंत गुणकारी आणि पौष्टिक असे आहेत, शिवाय हाडांनाही यामुळे बळकटी मिळते. तर आपण एक साहित्य बघून घेऊयात. इथे कुळीथाचं पीठ मी करून घेतलेलं आहे. मिक्सरला अगदीच बारीक होत नाही, हलकंसं रवेदार असतं ते, पण खूप जास्त जाड नको, शक्य होईल तेवढं बारीक करून घ्या. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, कांदा हवा असल्यास घालायचा नाही, नाही घातला तरी चालेल. 2 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. आता लसूण आणि मिरचीची आपण जाडसर वाटण करून घेणार आहोत मिक्सरला. कमीत कमी पाण्याचा वापर करून मिक्सरला जाडसर याची भरड करून घ्यायची. पिठलं फोडणी घालण्याच्या अगोदर आपण कुळिथाच्या पिठामध्ये साधं पाणी घालून त्याची एक पातळसर पेस्ट तयार करून घेणार आहोत. हे केल्यामुळे काय होतं ना की पिठल्यामध्ये गाठी होत नाहीत. आपण जर डायरेक्टली पीठ असंच फोडणी देताना म्हणजे फोडणी दिलेल्या पाण्यात घातलं ना तर गाठी होण्याची शक्यता असते आणि मग त्या मोडत बसायला वेळही जातो आणि कामही किचकट होतं. त्यामुळे जर आपण अशी छान पेस्ट बनवून घेतली ना तर पिठल्यामध्ये एकही गाठ होत नाही आणि आपलं कामही सोपं होऊन जातं. तर आपण पाण्याचा असा अंदाज नाही आहे, हवं तेवढं आपण याला पातळसर करू शकतो, कारण कुळथाच्या पिठल्याला पाणी जरा जास्तच लागतं. तर इथे छान मी अशी पातळसर याची पेस्ट करून घेतलेली, तुम्ही बघू शकता. छान अशी पातळसर याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता लगेच आपण वेळ न घालवता फोडणी करायला घेऊयात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होते. तर गॅसवर कढई तापवत ठेवलेली आहे आणि यात मी 1.5 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की आपण यात पाव चमचा मोहरी घालूयात, पाव चमचा जिरं घालूयात आणि दोन्ही छान तडतडले की मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. बरेच जण यात कांदा नाही घालत, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकतात, नाही घातला तरीही काहीच हरकत नाही. आता कांद्यात आपण थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, जेणेकरून कांदा हा लवकर मऊ होईल. कांदा आपल्याला खूप लालसर करायचा नाही आहे, अगदी हलक्या गुलाबी रंगावर आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम ही आपण लो टू मीडियम ठेवायची. हाय फ्लेम अजिबात रेसिपी करताना कुठेच हाय फ्लेम करायची नाही आहे. तर आता कांदा हलका गुलाबी रंगावर झालेला आहे. यात आपण मगाशी केलेलं हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घालून घ्यायचं आहे आणि तेही अर्धा मिनिटभर आपण छानसं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रेसिपी इतकी साधी सोपी आहे, पण चवीला खूप छान लागते आणि शिवाय आरोग्यासाठी ती खूप महत्त्वाची. तर आता आपण हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण देखील परतून घेतलेलं आहे. यात आता चिमूटभर हिंग घालायचं आहे. अगदी छोटा अर्धा चमचा मी इथे हळद घालून घेते, खूप जास्त नाही घालायची आहे. आणि हे देखील आता आपण छानसं परतून घेऊयात. दुसरीकडे मी पाणी गरम करायला ठेवून दिलेलं आहे, कारण गरम पाण्याचा वापर आपल्याला पुढे लागणारच आहे, मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आता हे छान फोडणी परतली ना की यामध्ये आपण मिक्सरमध्ये थोडं गरम पाणी घालून मी यात घालून घेतलेलं आहे, कारण आपण वाटण केलेलं होतं म्हणून मिक्सरचं भांडं मी थोडं पाणी घालून यात घालून घेतलेलं आहे. आणि अजून थोडं पाणी यात घालून घेते. खूप जास्तच पाणी आता घालायचं नाही आहे, एक अर्धा ग्लास पाणी पुरेसं होईल याला. आता पाण्याला छान आपल्याला उकळी येऊ द्यायची. आता थोडासा आपण गॅस मोठा केला तरी काही हरकत नाही आणि अजून थोडं आपण मीठ घालून घेणार आहोत. आपण कांदा परतताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ जरा बेताने घालायचे. आता याला छान हलकी उकळ आलेली आहे. आता गॅस करायचा आहे कमी आणि मगाशी जे आपण पिठाचं पातळसर मिश्रण तयार करून घेतलं होतं ते यात घालून घ्यायचं आहे आणि घातल्या घातल्यानं लगेच ढवळायला घ्यायचं आहे, नाहीतर मग गाठी होत नाहीत पण एकाच ठिकाणी पीठ मग जमा होऊन बसतं. तर आता हे छान हलवून घेतलेलं आहे आणि यात आता मी पुन्हा त्याच वाटीमध्ये थोडं पाणी घेऊन घालून घेते. पाणी तर याला भरपूरच लागतं, कारण आता जरी हे आपल्याला खूप पातळसर दिसत असलं तरी हलकीशी उकळ आली ना की लगेच ते दाटसर व्हायला सुरुवात होते. आता मात्र आपल्याला गॅस हा कमीच ठेवायचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि जोपर्यंत पाण्याचे योग्य प्रमाण आपल्याला समजत नाही तोवर आपल्याला यावर झाकण ठेवणार नाही आहोत. तर आता आपण पाणी थोडं जास्तीचंच गरम करून ठेवायचं आहे आणि यात पाणी घालताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी हलकी उकळ आलेली आहे आणि पिठलं बघा किती दाटसर झालं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटातच पिठलं हे दाटसर झालेलं आहे. पण आपल्याला एवढं घट्ट पिठलं ठेवायचं नाही आहे, कारण आपल्याला छान ते वाफवून घ्यायचं आहे. म्हणून आपण यात अजून पाणी घालून घेणार आहोत, कारण आपल्याला चांगलं ते एक 6 ते 7 मिनटं कमी आचेवर छानसं वाफवून घ्यायचं आहे. तर आता आपण याला हलकंसं मिक्स करूया आणि तुम्ही बघू शकता यात एकही गाठ नाही. तर यात मी आता गरम पाणी घालून घेते. तर आता आपण थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपण पिठल्याची कन्सिस्टन्सी आपल्याला कशी हवी आहे ते बघत जाऊन पाण्याचा वापर हा करून घ्यायचा आहे. तर आता आपण पुन्हा एकदा हे छानसं मिक्स करून घेऊयात आणि पूर्ण पाण्याचा अंदाज आला ना की मग तुम्ही एकदा मिठाचा अंदाज घेऊन तेही जर कमी असेल तर मीठ थोडं घालून त्याची चव अगदी बरोबर करून घेऊ शकतात. तर बघा अजूनही ते दाटसर वाटतंय. मी यात अजून पाण्याचा वापर करणार आहे, कारण मी तुम्हाला मगाशीच म्हटलेलं आपल्याला पिठलं हे वाफवून घ्यायचं आहे, मग ते खूप जास्त घट्ट व्हायला नको म्हणून मी यात उरलेलं सगळंच पाणी घालून घेतलेलं आहे, कारण पिठलं अगदी आपल्याला खूप घट्टसरही ठेवायचं नाही आणि अगदीच पातळही ठेवायचं नाही. तर आता पिठल्याची कन्सिस्टन्सी मला बरोबर वाटते. तर यावर आपण झाकण ठेवणार आहोत, पण झाकण ठेवताना आपण चमचा यातच राहू देणार आहोत आणि झाकण हे अर्धवट असं ठेवणार आहोत. आणि आता हे पिठलं आपल्याला एक 6 ते 7 मिनटं छान वाफवून द्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम तुम्ही कशी ठेवतात, मी तर कमीच ठेवलेली आहे, पण थोड्याफार प्रमाणात जर कमी जास्त असेल तर वेळ हा 1 ते 2 मिनटं मागे पुढे लागू शकतो. तर तुम्ही बघा पिठलं अगदी छान वाफलेलं आहे. एक 6 ते 7 मिनटं आपण छान ते वाफवून घेतलेलं आहे आणि तुम्ही पिठल्याचा रंग बघू शकता, छान त्याला चमक आलेली आहे, रंगही त्याचा बदललेला आहे.
एकदा आपण पुन्हा त्याला मिक्स करून त्याची कन्सिस्टन्सी चेक करून घेणार आहोत. तुम्हाला या स्टेजला जरी पिठलं हे दाटसर वाटलं तरी तुम्ही त्यात गरम पाणी घातलं तरी काही हरकत नाही. तर आता यावर आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर सुरुवातीलाच घालायची नाही, पिठलं पूर्ण वाफल्यानंतरच आपण यात कोथिंबीर घालायची आहे. आणि आता कोथिंबीर घातल्यानंतरही छान मिक्स करायचं आहे. आता मात्र पिठलं हे छान वाफलेलं आहे, त्यामुळे यावर झाकण ठेवण्याची गरज नाही आहे. आता हलकी छान कोथिंबीर मिक्स करून झाली ना की गॅस करूयात बंद आणि लगेच आपण आता हे सर्व करायला घेऊया. तर अगदी छान झटपट आणि कमी साहित्यात हे पिठलं तयार होतं. तर इथे पिठलं तयार आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असं गरमागरम वाफाळतं पिठलं, खूप छान लागतं. बघा त्याची कन्सिस्टन्सी, एवढं पाणी घालूनही व्यवस्थित दाटसर आलेली आहे, म्हणजे इतकी कन्सिस्टन्सी योग्य आहे. अगदीच दाटसर नको आणि अगदीच पातळी नको. तर मस्त झणझणीत गरमागरम कुळीथाचं पिठलं आणि त्यासोबत खमंग भाजलेली भाकरी, एवढं छान कॉम्बिनेशन आहे, सुरेख लागतं. आणि हिवाळ्यात तर चवही आणि मिळते आणि शिवाय आरोग्यालाही याचा खूप फायदा होतो. तर नक्कीच असं आरोग्यदायी कुळीथाचं पिठलं नक्की करून बघा. यामुळे आपल्याला हाडांना बळकटी मिळते. एक ना अनेक फायदे कुळीथाचे आहेत. तर नक्कीच रेसिपी ट्राय करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.